जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरी नमस्कार. सन दोन हजार तेवीस व दोन हजार चोवीस पीक विमा संदर्भात पीक विमा प्रतिनिधी व काही गावातील एजंट पीक विमा क्लेमसाठी पैसे घेत असल्याच्या तक्रारी नंदुरबार तालुक्यातील कोपर्ली गावात प्राप्त झाल्याच्या या अनुषंगाने एक ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी निवासी उपजिल्हाधिकारी हरीश भामरे यांना सदर व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करत शेतकऱ्यांकडून पीक विमाच्या क्लेमसाठी घेतलेले पैसे परत करण्यात यावे या मागणीचे निवेदन देण्यात आले आहे. यावेळी कोपर्ली ग्रामपंचायतचे सदस्य विनोद वानखेडे यांच्यासह या भागातील शेतकरी उपस्थित होते. तसेच आक्रमक झालेले शेतकऱ्यांनी नंदुरबार जिल्हा कृषी कार्यालय दाखल त्या ठिकाणी तालुका कृषी अधिकारी यांना संबंधित पीक विमा एजंट तसेच बेकायदेशीररित्या पीक विमासाठी पैसे गोळा करणाऱ्या संघटना व व्यक्तींवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी तालुका कृषी अधिकारी तथा जिल्हा कृषी अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. तसेच यावेळी जिल्हा कृषी कार्यालयात विमा कंपनीचे संबंधित अधिकारी उपस्थित होते. यावेळी त्यांना देखील या संदर्भात संबंधित पीक विमा कंपनीचा एजंट ज्याने पैसे घेतले आहेत ते पैसे परत करावे व अशा प्रकारे पैसे गोळा करून दबावाखाली काम करणाऱ्या संबंधित एजंटवर गुन्हा दाखल करावा अशी देखील मागणी संत शेतकऱ्यांकडून करण्यात आली. यावेळी पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधींकडून असला काही प्रकार झाला असल्यास याची सखोल चौकशी करून संबंधित पीक विमा करून घेणाऱ्या प्रतिनिधीवर कारवाई करून ज्या शेतकऱ्यांकडून त्यांनी पैसे घेतले आहेत ते पैसे परत करण्याची ग्वाही यावेळी संबंधित पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना आश्वासित केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी विनोद वानखेडे, कोपर्ली ग्रामपंचायत सदस्य तथा गावातील काही शेतकरी ग्रामपंचायत सदस्य. नुकताच कोपर्ली गावात एक पंधरा वीस दिवसापासून मायबाप शासनाने संपूर्ण महाराष्ट्रभर पीक विमा योजना गेल्या वर्षीच्या दुष्काळाचा जो निधी होता तो जाहीर केला आणि शेतकऱ्यांना एक मदत म्हणून दुष्काळ निधी अनुदानाचं वाटप आपल्या युती शासनाने सुरू केलं. त्याबद्दल मी सर्वप्रथम युती शासनाला खूप खूप धन्यवाद देतो की शेतकऱ्यांची जाणीव बघून गेल्या वर्षी जो कोरडा दुष्काळ पडला होता त्याचा पैसा वर्ग करायला, सरसकट पैसा वर्ग करायला शासनाने सुरुवात केलेली आहे आणि जवळजवळ सर्वच खातेदारांच्या खात्यावर पैसा आलेला आहे. त्यासोबतच आज नुकताच सोयाबीन आणि कापूस अनुदानाचा देखील पैसा युती शासनाने अतिशय व्यवस्थितरित्या शेतकऱ्यांच्या खात्यावर डीबीटीच्या माध्यमातून पोहोचवलेला आहे. परंतु गेल्या आठवड्यापासून या तालुक्यात काही शेत संघटनेचे प्रतिनिधी, एक रयत शेतकरी संघटनेचा प्रतिनिधी म्हणणारा व्यक्ती गावात फिरून लोकांना असं भासवतोय की हा पैसा शासनाकडनं मी मिळवून दिलेला आहे आणि शेतकऱ्यांना माझ्यामुळे पीक नुकसान भरपाईचा पैसा हा भेटत असून त्यासाठी आम्ही क्लेम केले होते आणि गेल्या वर्षी ज्यांनी क्लेम केले त्यांनाच हा पैसा येतोय असं भासवत या वर्षी देखील त्यांनी क्लेम करायला सुरुवात केली. परंतु भोळा बाबळा शेतकरी हा पाच पन्नास हजाराची मदत मिळेल या आशेने या लोकांवर विश्वास ठेवून क्लेम करण्यास लोकांनी सुरुवात केली. तर यांनी आज गेल्या वर्षी अडीचशे रुपयाप्रमाणे पैसे घेतले, तर यावर्षी पाचशे रुपयाप्रमाणे एका क्लेमचे पैसे घ्यायला सुरुवात केली. पर शेतकऱ्याकडे चार खाते, पाच खाते असे असतात, तर कुठल्या शेतकऱ्याने चार क्लेमचे, आठ क्लेमचे, दहा क्लेमचे असं एकंदरीत कोणी चार हजार, कोणी पाच हजार, कोणी आठ हजार या पद्धतीने शेतकऱ्यांनी पैसे द्यायला सुरुवात केली. काही शेतकऱ्यांनी ग्रामपंचायतीला तक्रार दिली की सरपंच साहेब तुम्ही या जरा जातीने लक्ष घाला आणि हे शेतकरी कडनं जी लुटमार होते, काही पदाधिकारी जी लुटमार करतायत, काही विमा एजंट त्यांच्याकडनं पैसे घेत आहेत, तर हा गैरप्रकार थांबवा अशा पद्धतीने लोकांच्या तक्रारी आल्या. आम्ही त्याच्यावर लेखी निवेदनं मागवली आणि एक गावाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर चर्चा घडवून आणली. त्या अंतिम परिसरात देखील या योजनेचा मोठ्या प्रकारे गैरवापर करताना हे पदाधिकारी दिसून आले आणि त्यांचे एजंट हे गावोगावी नियुक्त आहेत. त्याच्यासोबत कृषी विभाग आणि संबंधित जी पीक विमा कंपनीचे काही प्रतिनिधी आहेत, कोऑर्डिनेटर आहेत, त्यांचा देखील समावेश असल्याचा संशय या ठिकाणी बळावत आहे. आणि त्या अनुषंगाने या लोकांनी जो काही गैरप्रकार चालवला आहे या संबंधित लोकांवर शासनाने कठोर कारवाई करून जे काही पैसे ही लोकं घेत आहेत तर ती शेतकऱ्यांकडनं घेतलेली रक्कम शेतकऱ्यांना परत मिळवून द्यावी व जे काही संबंधित या प्रकरणात असतील त्यांचा व्यवस्थित तपास करून ते विमा प्रतिनिधी असतील, संघटनेचे पदाधिकारी असतील, अजून कोणी अधिकारी असतील तर त्यांचा व्यवस्थितरित्या चौकशी करून त्या लोकांना कठोरातली कठोर शिक्षा देऊन संबंधित लोकांवर शासनाने गुन्हे दाखल करावेत अशी विनंती मी समस्त शेतकऱ्यांच्या वतीने आणि गावाच्या वतीने या ठिकाणी करीत आहे. जिल्हा कृषी ऑफिसला आम्ही त्या पीक विमा संदर्भात देखील निवेदन दिलं आणि कृषी अधिकारी महोदयांशी व्यवस्थितरित्या चर्चा करून की ज्या लोकांनी शेतकऱ्यांकडनं पैसे घेतले असतील त्यांना शेतकऱ्यांना सर्व पैसा हा वापस झाला पाहिजे, परतावा केला पाहिजे त्या पैशांचा आणि पीक विमा हा सरसकट शेतकऱ्यांना भेटला पाहिजे, त्याच्यात कुठल्याही प्रकारचे निकष लावले गेले नाही पाहिजेत. आणि ओला दुष्काळाचं सावट शेतकऱ्यांच्या डोक्यावर आहे आणि गेल्या वर्षी कोरड्या दुष्काळात शेतकरी हा मेलेला असतानाच परत ओल्या दुष्काळाचे संकट देखील त्याच्या शिरावर आहे आणि त्या पद्धतीने जे जे क्लेम झाले असतील ते सर्व क्लेम ॲक्सेप्ट करून रनाडे सर्कलात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि जी विमा कंपनीची टीम आहे त्यांनी देखील ते मान्य केलेलं आहे की आम्ही रँडमनुसार सर्वे करून जे सॅम्पल सर्वे आमच्याकडे आलेले आहेत ते सर्व पात्र ठरवून आम्ही पीक विम्याचा लाभ रनाडे सरकारला मिळवून देऊ आणि त्या माध्यमातून साहेब पण आपल्याला सांगतीलच की ज्या लोकांनी पैसे घेतलेले असतील, आमचे प्रतिनिधी असतील किंवा कोणी संघटनेचे पदाधिकारी असतील तर ते आम्ही गावात येऊन त्या सर्व लोकांना बोलवून तो पैशांचा परतावा करू असा देखील शब्द कृषी तालुका कृषी अधिकाऱ्यांनी आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. जिल्हा कृषी अधीक्षक महोदय आज नाशिकला आहेत आणि त्यांच्यावर देखील भ्रमणध्वनीवरनं त्यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनीही सांगितलं की संबंधित ज्या ज्या लोकांनी पैसे घेतलेले आहेत अशा सर्वांवर आम्ही गुन्हे दाखल करतो आणि गुन्हे दाखल करून ते जे विमा प्रतिनिधी त्याच्यात जे कोणी ते मंडळ समाविष्ट असेल, कोणी अधिकारी समाविष्ट असतील तर त्यांचा चौकशी करून त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल करण्याचं काम ते करणार आहेत. तसं परिपत्रक देखील ते उद्या काढणार आहेत अशी माहिती आम्हाला साहेबांनी दिलेली आहे.
Chandra Kharat, cluster coordinator, कृषी केअर कंपनी. या कोपर्ली गावचे सरपंच यांनी आमच्याकडे एक तक्रार केली होती. त्या तक्रारीनुसार त्या गावात जे सर्वेनी सर्वेक्षण केलेलं आहे त्याची आम्ही माहिती घेऊन त्यांच्याकडून जे पैसे घेण्याचा प्रकार झाला असेल तर त्या जे सर्वेर आहे त्यांच्यावर आम्ही गुन्हा दाखल करू आणि त्यांनी ज्या शेतकऱ्याकडून पैसे घेतले असतील तर ते पैसे आम्ही त्यांच्या गावामध्ये जाऊन शेतकऱ्याशी बोलून भेटून जर असा व्यवहार झाला असेल तर ते परत आम्ही करून टाकू.